नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कत्तलखान्याकडे जाणारे गुरांचे अवैध वाहन पकडले, 8 जनावराची सुटका, 8,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सावनेर तालुक्यातील खापा पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या पथकाने खापा पारशिवनी मार्गावर दिनांक 11 सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास केलेल्या कारवाईत अवैध वाहतूक करणारे आयसर वाहन पकडले. यात वाहनातील 8 जनावराची सुटका करण्यात आली असून एकूण 8,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला, अशी माहिती ठाणेदार विशाल गिरी यांनी दिली. खापा ते पारशिवनी रोडवर पेट्रोलिंग करत असताना पारशिवनीकडे एक आयशर वाहन अति वेगाने जाताना दिसले. सदर वाहनाचा वेग संशयास्पद वाटल्याने त्यात ओव्हरटेक करून वाहन थांबून वाहनाची तपासणी करायला सुरुवात केली. यात पोलिसांनी MH 40 CT 1713 क्रमांकाचे आयशर वाहन अडवून झडती घेतली. पोलिसांना त्या वाहनात आज जनावरे कोंडून असल्याचे आढळून आले. त्यामुळे त्यांनी वाहन चालकाकडील कागदपत्राची तपासणी केली. ती गुरांची अवैध वाहतूक असल्याचे तसेच सर्व जनावरे कत्तलखान्यात नेली जात असल्याचे चौकशीत स्पष्ट झाले. त्यामुळे पोलिसांनी वाहन चालक फिरदोश मिर्जा अनवर व क्लीनर शाहरुख शाह, दोन्ही नागपूर, या ताब्यात घेत अटक केली. त्यांच्याकडून वाहन आणि जनावरे असा एकूण 8,20,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी खापा पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. ही कारवाई ठाणेदार विशाल गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश नांदुरकर, पन्ना बटाऊवाला, नितेश चिपडे हे करीत आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर ची रिपोर्ट.